नमस्कार, अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि कैऱ्याचा सीझन आलेला आहे आणि कैऱ्याही मस्त मार्केटमध्ये विकायला आलेल्या आहेत. तर तोंडाची चव वाढवणारी आणि झटकीपट तयार होणारी अशी ही कैरीची चटणी आपण बघणार आहोत. तर ही कैरीची चटणी तुम्ही डोशासोबत किंवा इडलीसोबत आणि नुसती डाळ भात भाकरी याच्यासोबतही खाऊ शकता. तर अशी ही जिभेची चव वाढवणारी चटणीची आपण आता रेसिपी बघूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कैरी घेतलेली आहे आणि कैरीची पूर्ण साल काढून घ्यायची. कैरीची साल जाड असते तरीही सोलण्याने पूर्ण साल काढून घ्यायची. कैरीच्या बारीक फोडी केलेल्या आहेत. आता हे मिक्सरवर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत कैरीच्या फोडी. आता याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मूठभर शेंगदाणे. शेंगदाणे आपण कच्चेच घेतलेले आहेत, अगदी भाजून वगैरे घ्यायची गरज नाही. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक मिडियम कांदा. कांद्याच्याही अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. आता आपण घालणार आहोत 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या. आपल्या आवडीनुसार घालायचे. लसूण नाही आवडत तुम्हाला तर नाही घातला तरी चालेल. आता याच्यामध्ये 2 हिरवी मिरची घातली. मिरची आपल्या आवडीनुसार घालायची, कमी जास्त. लाल तिखट घातलं तरीही चालेल. आता घातलेली आहे आपण कोथिंबीर. याच्यानंतर घालायची आपल्याला हळद. हळद अर्धा चमचा घातलेली आहे. आता घालायचे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ घालून तुम्ही लगेच वाटून घेऊ शकता किंवा आपल्याला जर ह्याच्यामध्ये गोड, आंबट आणि तिखट अशी चटणी आवडत असेल तर गूळ किंवा साखरही घालू शकता. तर आता हे पाणी न घालता मी वाटून घेणार आहे. तर हे बघा, अशी चटणी तयार झालेली आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे अजून छान बारीक पेस्ट तयार होईल. तर थोडंसं पाणी घालणार आहे मी, एक अर्धा कप असं पाणी घालते मी. तर हे पाणी घालून परत आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाणी घातल्यावर परत मी वाटून घेतले. तर अशी चटणी तयार झाली. तर अशी चटणी बनवून तुम्ही एक 4 ते 5 दिवसासाठी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर तुम्हीही नक्की करून बघा, कैरीची चटणी अगदी पटकन तयार होणारी आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत.